काय झालं?
तिकीट कन्फर्म झाले.
अच्छा, याचा आनंद आहे काय एवढा चेहऱ्यावर?
हा मग.
कुठं जायचंय मला सोडून?
बर.
अय्यो, कोण आहे तुम्हाला जोडी?
स्वप्नील जाधव. स्वप्न झालते.
अच्छा, दोघंच जाणार आहे का?
हो.
अय्यो, लई मजा आहे मग काय. मग आम्हाला का म्हणून नाही चालवलं?
आता आम्ही पाहून जाऊन येतो, पाहून येतो सगळं काय कसं खायचं खायचं प्यायचं कसं.
मग आपल्याला तिथं राहायला जाय, आम्हाला राहायला घेऊन जाणार का तिथं तुम्ही? खायचं प्यायचं पाहून येणार आहे.
हा हा.
मग तर तुम्ही प्रत्येक ट्रिपला असंच करशाल ना, अगोदर मनालीला, गोव्याला, दुसरं कुठं जायचं म्हणलं का आम्ही दोघं जाऊन येतो, मग तुम्हाला घेऊन जातो. हां, ओके काय ओके?
ओके.
आम्हाला कधी नेशाल?
येऊ ग.
कधी नेऊ का नाही असं सांगायचं.
ते असं असं ब्लॉगमध्ये सांगू, असं सांगू नये ब्लॉगमध्ये.
हां, नाही का? वा रे वा, मस्त चालले दोघंच फिरायला. हॅलो नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर मी सकाळी मस्त आता रेडी झाली आहे आणि आता मला घर झाडायचं आहे आणि देवबाप्पा वगैरे करायचं आहे. चला तर मग घेते आवरून मी पटपट. तर जस्ट फ्रेश वगैरे झाली आहे, आता पटपट काम आवरून घेते. मम्मी कांदा कापू राहिल्या, काळ्या भाजीसाठीच कापताय ना मम्मी? काळ्या रशीसाठी नाही, काळी रशी.
काय भाजी काही भाजी काही रशी.
आणि इथं भात टाकला होता मम्मीने, झालाय आता. आणि मी चहा बनवते मम्मीसाठी, माझ्यासाठी. भाजी पण निसून ठेवली मम्मीने, कारण की आज आमच्या घरी आहे देवीच्या सवासणी, त्याचीच तयारी चालू आहे. किती सवासणी येणार आहे मम्मी?
सात.
बरं चला पटापट आवरून घेतो आम्ही आता. चहा प्यायलो का मग काळी रशी करून घेतो, मग पोळ्या बनवू. पुरणपोळी खायला या सगळे,
सगळ्याला आमंत्रण आहे.
सगळ्याला आमंत्रण, पुरणपोळी खायचं मम्मीकडून. चला आता मी हा सौदा मस्त तळून घेते काळ्या भाजीसाठी. मम्मीने कापून दिलाय
हे काय?
धन्याची पावडर. मला मी याच्या मसाल्याच्या डब्यातली संपली म्हणले, याच्यात होती, मला नव्हतं माहिती. बघा चहाचा मसाला बनवलाय मम्मीने. तो त्या दिवशी आम्ही घेतला होता ना, तो मिक्सरमधून बारीक करून घेतला. मम्मी नैवेद्य भाजताय आणि आता मला कुरडाया आणि भजे तळायचे. आत्या कांदा कापू राहिल्या भज्यासाठी.
मला या कुरड्या तळायच्या आता एवढ्या. आता स्वयंपाक झालाय माझा बनवून, आता मी कपडे वगैरे धुवून घेते मस्त.
अच्छा, पुण्यात शिफ्ट व्हायचं मग.
चला कपडे तर धुवून झाले माझे आत्ताच. आता आत्या त्या पोळ्या करताय, मम्मी संतोष गावात गेले नैवेद्य घेऊन. हे बघा इथं पण ठेवले नैवेद्य. कपडे धुवून झाले. पप्पा काय करताय काय तिकडं, हात दुखतोय पण गेले नरका द्यायला वावरामध्ये. चला मी पण आवरून घेते माझं बाकीचं. आत्या त्या करताय पोळ्या. हे बघा आत्याच्या आणि पूजाताईच्या काही पोळ्या बनवून झाले आणि काही बनवताय. हे बघा किती मस्त पोळे बनवले. भज्यांसाठी हा सौदा मिक्सरमधून बारीक करून घेते. गरमागरम भजे काढते मी आता इथे. काही झाले काही बाकी. पूजाताईंनी आणि मम्मीने सवासणीसाठी भांडे बनवले जेवायला आणि सवासणी आलाय सगळ्या, एक बाकी यायची फक्त, ती आली की मग जेवण. हे बघा सगळ्या जेवायला बसलाय आता, जेवण करताय मस्त.
चांगली संगत लागली म्हणजे मला आता मला कशाला नाव ठेवते म्हणे तुम्ही असं म्हणू नका, हरिनाम म्हणा हरिनाम म्हणा.
पाया पडायचं काम चालू आहे सगळ्यांचं. माझं झालंय पडून.
माऊली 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 म्हणायचं म्हणे.
आता मोर खाली पोरग झाकलं, आता खरंच मोर खाली पोरग झाकलं. काही दाखवते.
आत्ताच सवासणी वगैरे झालं, आमचं पण जेवण झालं आणि भांडे वगैरे झालं, किचन पण आवरून झालं. हे बघा पण नेमकी पाहुणे आले आता, परत त्यांच्यासाठी चहा बनवते. जस्ट आवरलं म्हणजे थोडासा आराम करावा, आले पाहुणे. गाईला पाणी पाजू राहिले मम्मी. हे बघा ते पाणीच पित नाही, पित दररोज नाही पित. ही ही नव्हती पित, आता प्यायला लागली. हीच प्यायची फक्त एकटी.
आज तुझी
हम्म
ते वर सावरून ते थोडं ते भरून घेऊ आपलं.
हम्म चला शनकूर करायचा एवढा सगळा, आता शनकूर करून घेऊ. तुम्हाला जायचंय का वावरात? हम्म बरं काय बनवायचं? मला तर असं वाटतंय रस बनावा. नानी आजी नानी आजी
नानी आजीला बहिणीचं लेकीचं दुखते, बहिणीचं दुखते आता लेकीचं.
नानी आजी पोर राहिले इकडं, ते हा उभ्या राहिल्या. हात कर. आ काय म्हणून राहिले काय नाही
फोटो काढते का असं काहीतरी.
नाही नाही काय मम्मी त्या चाललंय वावरामध्ये, आत्या तर गेले. हे बघा आमचा काळू, काळू अय काळू काळू काकासा उठला झांजडून. काळूला आहे ना हलवल्याशिवाय उठत नाही. काळू रे काळू तुझं नाव बाळू. आमचा काळू रात्रभर झोपतो आणि दिवसभर झोपतो.
झालाय माझा. आता पोळ्या बनवून घेते आणि नंतर मग जो भात आहे तो भात परतवते. पीठ तर मळून ठेवलंय पोळ्यांसाठी. हो, तुम्ही काय करताय? अच्छा, चला मग घेते पोळ्या करून. डोकं लगेच राहते मला काम जाता येता जाता येता. हे दोघं गेले का मग खाऊ आपण? हे दोघं गेले का मग खाऊ? आत्यान संतोष आ दोघं जाणार आहे ना? काय खरं नाही रे देवा. मग तुम्हाला माहित नाही का ते दोघं जाणार आहे? दोन भरोसे आहे पण ते जाणारच आहे ना. ते गेले मग आपण खाऊ. आत्या गेले का संतोष गेले का?
दोन वर्ष म्हणला होता, मग काय माहित.
ते म्हणशील थांब मग आता कापूनच घेऊ. दोन भरोसे असं नाही, तीन भरोसे जाणार आहे ते. मग झाली की मका खुरपून
तर एवढं
खुरपून.
बटबट करते सकाळचं आहे ना काही
हे नाही
हा
टाइम बोलणार तिथं.
पण थोडी टायमाला थोडी हळूच बोलू.
हा, काय हळू काय ऐकूच येत नाही
मम्मी आणि पप्पा सूचना देऊ राहिले मला, मोठ्यानं बोल म्हणून.
असं.
मोठ्यानं आवाज काढायचा, असा स्पीकर लावायचा
इतकं लावायचं.
मोठ्यानं. संतोषला आवाज कसे देते तसा.
मम्मी मम्मी
मांजर काकू राहिली काय? मम्मी मम्मी
तुझं कामाला गेला होता काय?
चला, मी त्यांचं तर काम झालंय, आता माझं काम करायचंय. चपात्या करून घेते मस्त. अरे पप्पाचा फोन चार्जिंग लावते राहता मी इकडं फोन चार्जिंग लावते, मग चपात्या करते. इथं चार्जर लागला. आता मी माझं काम करते एकदा.
तू फोन घेऊन आले ना लावून मम्मी तुझा
नाही तुम्ही लावा ना, मम्मीला पण लावा, तुम्ही पण लावा.
झोपेला काय गोड दिसल का?
लय गोड दिसत असंच, लय भारी
हे तिकडे
निसते माझ्या ब्लॉगला असे करीत्या.
कसं घ्यावं
तुम्हाला कसं दिसत भाऊ? तुम्ही पोरगे असे तर कसे दिसले असते?
चांगलं चांगलं घ्यायचं असं, असं आलं पाहिजे
उलट असंच घ्यायचं.
ते टोचत कसा कसा टोचलं माझ्या डोक्याला मग अशी हे तर हे जायले
ना. इथं दिली माय असं तोंड सपाट दिली एक
तुम्ही घालून दाखवा
ते टोचत ते.
हे पाय ना, एक टोचू आहे ना कसा कसा
एकदा.
नाही तर
काय गोड दिसते
इकडं पा, गवाईले प्रिटी गर्ल दिसते.
टाकायचं नाही ब्लॉग असं काही
टाकायचं लय भारी.
टाकलं मग मी ब्लॉगला रिपोर्ट करेन. मग
काही करू नाही शकत असं कोणी रिपोर्ट.
पोस्टला रिपोर्ट करते माहिती आहे का?
माहिती माहिती
मग रिपोर्ट करताय का?
नाही, तुम्ही नाही करणार मला माहिती.
का नाही करणार?
सोना पाती म्हणे आता आका म्हणे
सोना बी हा.
गोलूचा बेल्ट इथंच राहिला.
जेवताना दोनच पाती
गोलू आल्यावर तू घेऊन जाय बेल्ट. ही गोलू आहे बरं का आमची.
गोलो रे गोलो पूर्णाचा बोलो.
हा
तिची तीच होती.
संतोषची आवडती लेक आहे गोलू.
आयो सुद्धा ऐकलं पाहिलं.
हम्म. गोलू गोलू पूर्णाचा पोलू.
मामीला करती करती बुली
का बरं झोपले मम्मी?
अंग दुखत
कणकण करीत.
कणकण करत. संतोष ए
हातपाय चमा चमा करीत्या, मचमच करीत्या. ओ मम्मीचे हातपाय मच मचमच करू राहिले, चमचम मचमच
हं?
आधी मला काय म्हणे मी होती म्हणे तुम्ही काऊन झोपल्या, मला अंग दुखतं म्हणे. अंग नाही दुखत काय म्हणजे
हात पाय मचमच करते,
कणकण करीत्या.
कणकण.
कणकण करते.
लवकर या, आवरेले गेल्यावर आता अर्धा तास येणारच नाही. नव नवरीवाणी नटायला लागत.
पाऊण तास.
चला आता जेवण वगैरे झालं आणि किचन पण आवरून झालं मस्त, भांडे वगैरे झाले, सगळं आवरलं. आता झोपायचं. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Bye bye.